नमस्कार, मी विलास बडे घेऊन आलोय आपला महाराष्ट्र. आणि आज मुंबई महानगरपालिकेपासून एकोणतीस महानगरपालिकांसाठीची जी राजकीय रणधुमाळी आहे त्या राजकीय रणधुमाळीमध्ये सत्ताधारी सत्ताधाऱ्यांच्या सोबत लढताना पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईचा गड राखण्यासाठी गणेश नाईकांकडून प्रयत्नांची शर्थ सुरू आहे, कारण त्यांना शिंदेंच्या शिवसेनेनं कडवं आव्हान उभं केलंय. नाईकांनी हे आव्हान स्वीकारलं आणि एकनाथ शिंदेंना चॅलेंज केलंय. शिवाय भाजपनं परवानगी दिली तर शिंदेंचा टांगा पलटी आणि घोडे फरार नाही तर गायब करण्याचा इशारा दिला. त्यावरून जोरदार राजकारण तापलंय.
भाजपने जर परवानगी दिली ना तर एकनाथ शिंदेचा टांगा पण पलटी करेन आणि घोडे पण बेपत्ता करून टाकेल, फरार नाही, बेपत्ता करून टाकेल.
हा.
आता भारतीय जनता पक्षाने जर का केंद्रीय नेतृत्व ठरवलं तर कल्याणचा खासदारसुद्धा भाजपचा होईल आणि ठाण्याचा खासदारसुद्धा भाजपचा होईल.
हम्म.
आणि लिहून ठेवा, भविष्यकाळामध्ये यांच्या गळ्याला फास यांनीच लावून ठेवलेला आहे.
हम्म.
लवकरच तो म्हणजे आज आजचं मरण उद्यावर.
राज्याचे वनमंत्री गणेश नाईकांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच टार्गेट केलंय. राज्याच्या सत्तेत भलेही हे दोन्ही नेते एकत्र असले तरी पालिका निवडणुकीच्या रणांगणात नाईकांनी शिंदेंना खुलं आव्हान दिलंय. या निवडणुकीत भाजप आणि शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत थेट लढत होणार आहे. त्यामुळे गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंवर टीका करताना युती धर्म बाजूला ठेवलाय.
एकनाथ शिंदेच्या विषयी माझं काही दुमत नाही.
बर.
आता एकनाथ शिंदे काय बोलतात, एकनाथ शिंदेला हलक्यात घेऊ नका, टांगा पलटी घोडे फरार.
हम्म. हम्म.
पण गणेश नाईकला तू हलक्यात घेतला ना, तर भाजपने जर परवानगी दिली ना तर एकनाथ शिंदेचा टांगा पण पलटी करेन आणि घोडे पण बेपत्ता करून टाकेन, फरार नाही, बेपत्ता करून टाकेन.
हम्म. हा. बेपर.
गणेश नाईकांनी नवी मुंबईत महापालिकेतील भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर बोट ठेवलं. प्रशासक काळातील या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून नाईकांनी एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय.
आम्ही कुठे डागलेले नाहीत.
पण ह्या प्रशासकीय काळामध्ये भ्रष्टाचार जास्त.
झाला ना, अरे बावीसशे कोटी रुपये असे कचऱ्यासारखे कापरासारखे वापरले गेले, त्याचे रिझल्ट्स काय?
हम्म. या निवडणुकीत सुद्धा पैसेच वापर होतो.
मी म्हटलं हरामांनी जो राज्यातून जो पैसा कमवलाय ना तो पैसा या निवडणुकीत वापरला जातो ना, पण नवी मुंबईची स्वाभिमानी जनता हा पैसा स्वीकारणार नाही. नवी मुंबईच्या जनतेला माहिती आहे हा विषारी पैसा आहे, हे आपल्या कुटुंबामध्ये वापरला गेला तर याच्यातून आपल्याला शरीरात टॉक्सिक निर्माण होईल, नवी मुंबईची जनता तो पैसा घेणार नाही.
आता जे स्वतः काचेच्या घरात राहतात त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारण्याचा प्रयत्न करू नये. नवी मुंबईतील जनतेला माहिती आहे, तुम्ही माहिती आहे ते व्हाईट हाऊस काय, ब्लॅक हाऊस काय, जेट्या, कुठल्या जमिनी, कुठले बंगले, कुठल्या खाणी, दगडाच्या खाणी, क्रशर, हे सगळं जे काही केलेलं आहे गोंधळ, हे नवी मुंबईतील जनतेला माहीत आहे.
गणेश नाईकांच्या आग्रहामुळे भाजप नेतृत्वानं नवी मुंबई पालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. तर इकडं एकनाथ शिंदेंनी नवी मुंबई जिंकण्यासाठी कंबर कसली आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीच्या रिंगणात दोन बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
मी शांत झोपतो. ईडीची धाड पडेल, आय टीची धाड पडेल, सी बी आयची चौकशी, मला काही चिंता नाही आहे. सगळ्या सगळं ओपन आहे, खुली किताब आहे. धास्ती त्यांनाच आहे.
हम्म.
आणि लिहून ठेवा, भविष्यकालामध्ये यांच्या गळ्याला फास यांनीच लावून ठेवलेला आहे.
हम्म.
लवकरच तो म्हणजे आज आजचं मरण उद्यावर आहे.
गणेश नाईक बहुतेक मानसिक स्थिती किंवा मानसिक संतुलन त्यांचं बिघडलेलं आहे. नवी मुंबईतील जनता त्यांना नाकारणार आहे हे त्यांना कळून चुकलेलं आहे आणि त्या निराशेपोटी अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. दोन दिवस एकनाथ शिंदे साहेबांना जो प्रतिसाद नवी मुंबईत मिळत आहे हे पाहून त्यांची मानसिक स्थिती बिघडलेली आहे.
हा वाद केवळ नवी मुंबई पालिकेवर थांबण्याची चिन्ह नाही, कारण आता गणेश नाईकांनी ठाणे आणि कल्याण लोकसभेतही भाजपचं कमळ फुलवण्याची तयारी दाखवली आहे.
त्यांना माहिती आहे की गणेश नाईक ही आपल्या भविष्यकालच्या अनुषंगानं असलेली दुःखरी नस आहे, थ्रेटच आहे.
का थ्रेट आहे? हां.
आता भारतीय जनता पक्षाने जर का केंद्रीय नेतृत्व ठरवलं तर कल्याणचा खासदारसुद्धा भाजपचा होईल आणि ठाण्याचा खासदारसुद्धा भाजपचा होईल.
हम्म.
अरे तुमचं शहर कुठं आहे ते बघा ना.
हम्म.
तुमच्या म्हणजे घनकचऱ्याची व्यवस्था नाही आहे, एस टी पीची व्यवस्था नाही आहे.
खासदारांनी खूप मनावर घेतलंय नवी मुंबई.
अरे कोणी मनावर घेतलं ते त्याला म्हटलं असेल ना, तुझ्यात हिंमत असेल ना, तुझ्या पक्षातर्फे तू उभा राहा आणि भाजपतर्फे आम्ही उमेदवार करतो, पुढच्याला तू आहेस का बघ. हे ओपन चॅलेंज देतो मी, Open challenge.
हे ओपन चॅलेंज आहे.
Bhajap सोडून स्वतःच्या पक्षाच्या ताकदीने उभा राहा, माजी खासदार हे ते लावून लावावं लागेल.
नवी मुंबईमध्ये भाजप नाही आहे, बी जे पी नाही आहे, एन जे पी आहे, नाईक जनता पार्टी. नवी मुंबईमध्ये शिवसेना आणि मूळ भाजपवासी अशी आमची युती आहे, त्यांच्या विरोधात N J P, Naik Janata party अशी निवडणुकीला उभी आहे आणि आता हार तर नक्की आहे. मग अशा पद्धतीने वक्तव्य करायची ही त्यांना सवय आहे.
खरं तर शिवसेनेतील आजी माजी नेत्यांमध्ये हा राजकीय सामना रंगलाय. गणेश नाईकांनी आपल्या राजकीय कारकिर्दीचा मोठा काळ शिवसेनेत घालवला आहे. पुढे राष्ट्रवादी आणि मग भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास झालाय. आता नवी मुंबई पालिका निवडणुकीच्या निमित्तानं गणेश नाईक आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आमने सामने आले. पण गणेश नाईकांच्या आक्रमक पवित्र्यामुळे सत्ताधारी महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. Bureau report, news eighteen, Lokmat.
राजकारणात बहुतेक आणखी काही दिवसांनी विचारधारा हा शब्द लुप्त झालेला दिसेल. जशा अनेक प्रजाती लुप्त होत आहेत तशा इतिहास जमा झालेला दिसेल. कारण राजकारणाचा वर्तमान इतका अविचारी झालाय की सामान्य माणसांची मती सुद्धा गुंग होतीये. अंबरनाथमध्ये आणि अकोटमध्ये युतीच्या चर्चेचा सगळा जो काही धुरळा खाली बसतोय ना बसतोय तोच परळी आणि बीडमध्ये विचारांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहणारी हात मिळवणी पुन्हा समोर आली.
शिवसेना एमआयएमची हातमिळवणी, शिवसेनेनं बदलली राजकीय खेळी. बीड आणि परळीमध्ये सत्तेसाठी विचारांना तिलांजली. परळी नगर परिषद निवडणुकीमध्ये झालेल्या युतीमुळे पालिका निवडणुकीच्या प्रचारात नव्या वादाला तोंड फुटलंय. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरूनच एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड केलं होतं. उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत जाऊन शिवसेनेच्या हिंदुत्वाला तिलांजली दिल्याचा आरोप एकनाथ शिंदेंनी केला होता. पण आता त्याच शिवसेनेनं थेट ओवेसींच्या एमआयएम सोबत हात मिळवणी केली आहे. परळी नगर परिषदेची सत्ता काबीज करण्यासाठी ही नवी आघाडी केली आहे. परळी नगर परिषदेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सोळा, शिंदेंच्या शिवसेनेचे दोन, एमआयएमचा एक आणि चार अपक्षांना सोबत घेऊन गटनेता निवडलाय. तर दुसऱ्या बाजूला सात नगरसेवक असलेला भाजप आणि दोन अपक्ष विरोधी गटात असणार आहे. तर परळी पाठोपाठ बीड नगर परिषदेमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदेंची शिवसेना, एमआयएम आणि काँग्रेसनं शिव शाहू फुले आंबेडकर विकास आघाडी तयार केली आहे. बीड नगर परिषदेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष आणि एकोणीस नगरसेवक, शिंदेंची शिवसेना तीन, एमआयएमचा एक नगरसेवक आणि काँग्रेसचा एक नगरसेवक आहे. बीड नगर परिषदेमध्ये पंधरा नगरसेवक असलेला भाजप विरोधी बाकावर असेल.
परळीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा ही निवडणुकीपूर्वीची युती होती. त्याप्रमाणे ज्या निवडणुकीच्या निकालानंतर भरघोस महायुतीला आम्हाला यश मिळालं, त्यामध्ये शिवसेनेच्या दोन जागा निवडून आलेल्या आहेत. मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचा गटनेता असावा या हेतूने शिवसेनेने त्यांना पाठिंबा दिला आहे. त्यामध्ये एम I एमचा शिवसेनेच्या युतीचा हा कुठे संबंधच येत नाही.
या ठिकाणी काल गटनेता निवडीच्या वेळी एम I एमच्या सदस्यांनी सभागृहामध्ये जनतेचे काम करण्यासाठी ते जर आमच्या सोबत आले असतील तर त्याच्यामध्ये ही युती केलेली नाही त्यांनी. सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी ते त्या ठिकाणी आमच्या सोबत आलेले आहेत.
छत्रपती संभाजीनगरात रशीद मामू यांच्या प्रवेशानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सत्ताधारी भाजप शिवसेनेकडून मामूचा पक्ष अशी संभावना केली जातीये. मात्र आता सत्तेसाठी एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि ओवेसींची एमआयएम एकत्र आल्यानं ठाकरेंच्या पक्षाला शिंदेंच्या शिवसेनेवर टीका करण्याची आयती संधी मिळाली आहे. एकनाथ शिंदेजी परळी नगरपालिकेमध्ये शिंदे गट, एमआयएम, राष्ट्रवादीची जी युती झाली आहे ती पाहून आता तुमच्या बंड आणि तत्वांच्या गप्पा कायमच्या थांबवा. राष्ट्रवादी नको नको म्हणता म्हणता आता तुम्ही थेट एमआयएम वासी झालात का?
ज्यांच्यावर टीका करून सत्तेची पायरी चढलात आज त्यांच्याशीच जमलं तुमचं, हीच का तुमची खरी वैचारिक भूमिका? परळीतल्या या नव्या सत्तेच्या संसाराचा चेहरा महाराष्ट्रानं पाहिलाय, ही नवी युती मुबारक, अशा खरपूस शब्दात अंबादास दानवेंनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे.
परळीमध्ये <clears throat> जो गट नगरसेवकाचा फॉर्मेशन केलेला आहे, एम I am शिंदेचा गट आणि राष्ट्रवादी अजितदादाचा गट असा एकत्र आहे. ह्याच शिंदेंना राष्ट्रवादी चालत नव्हती, ती त्यांच्या मांडीला मांडी बसून होते. ह्या शिंदेचे लोक एम I am विषयी किंवा मुसलमानाविषयी बोलतात, हे त्यांच्याबरोबर सोबत आलेले. मला असं वाटतं दिखाऊपणा, ढोंगी धर्मवाद अशा पद्धतीनं शिंदे गट याच्यामध्ये निर्माण करू पाहतो, हे मी त्या परळीच्या माध्यमातून जनतेसमोर आणू.
खरं तर शिवसेना नेते उठता बसता एमआयएमवर टीकेची संधी सोडत नाहीत, पण परळीमधील एमआयएमशी युतीमुळे शिंदेच्या शिवसेनेची चांगलीच कोंडी झाली आहे.
मग एम I am बरोबर बसतात, काँग्रेस बरोबर बसतात. त्यांना काँग्रेसचा प्रचंड राग, तिटकारा होता शिंद्यांना किंवा भाजपला. मग आता तुम्ही भाजप काँग्रेस बरोबरही बसताय मांडीला मांडी लावून आणि एम I एमच्या लोकांनाही मांडीवर घेऊन बसताय. त्याच्यावरती उत्तर द्या ना. तुम्हाला आमचा त्रास यासाठी झाला की आमच्या सरकारमध्ये नवाब मलिक आहे, आम्ही हिंदुत्व सोडलं, आम्ही अमुक केलं, आम्ही काँग्रेस बरोबर बसणार नाही, बरं का? हे कोण म्हणत होतं? मिंदे म्हणत होतं.
पण परळीतच अशी अनैसर्गिक युती झाली आहे असं नाही. दोन दिवसांपूर्वी भाजपनं अंबरनाथ नगर परिषदेमध्ये काँग्रेसच्या नगरसेवकांना हाताशी धरत सत्ता काबीज केली होती. यावरून गहजब झाल्यानंतर काँग्रेससोबतची युती तोडण्यात आली. मात्र त्यानंतर थेट काँग्रेसच्या बारा नगरसेवकांना ऑपरेशन लोटस राबवत भाजपमध्ये घेत शिंदेच्या शिवसेनेला कात्रजचा घाट दाखवण्यात आला. तर अकोल्याच्या अकोटमध्ये भाजप आणि एमआयएमची युती झाली होती. मात्र या युतीचा गाजाबाजा झाल्यानंतर राजकीय सूत्र फिरली. खुद्द मुख्यमंत्र्यांनी जाहीर कानपिचक्या दिल्यानंतर अकोटमध्ये भाजपनं चूक सुधारली. बीड आणि परळीमध्ये एमआयएम सोबत सत्तेसाठी हातमिळवणी केल्यानं शिवसेना बॅकफूटवर आली आहे.
एम I am वर आमच्यासारखं कडवटपणे कोणीही बोलत नाही महाराष्ट्रात, तुमची सुद्धा हिंमत नाही. आणि म्हणून एम I am फमाम हे आम्हाला मताची जोग्य मागायला तुम्ही जात आहेत. संभाजीनगरमध्ये जे काही बाराचे उभे केलेत ना तुम्ही बारा, ते बघा, तुमचं हिंदुत्व कुठं चाललंय ते बारा उभे करून त्याच्याकडे लक्ष द्या. आम्ही कधी एम I am फमाम हे तर आमच्या कोसं दूर राहणार.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते आक्रमक भूमिका घेताना दिसतात. मात्र सत्तेपुढं शहाणपण चालत नाही असं म्हटलं जातं. बीड आणि परळीतही तेच घडलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं एमआयएमशी गाठ बांधली आणि शिंदेंच्या शिवसेनेनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी युती केली. पर्यायानं राष्ट्रवादी, शिवसेना आणि एमआयएम सोबत आले, पण त्यामुळे राजकीय वादळ उठलंय. Bureau report, news eighteen Lokmat.
Beed आणि परळी नगर परिषदेमध्ये गटनेता पदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि एमआयएम एकत्र आले. त्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत की उद्धव ठाकरे असं म्हणतायत काँग्रेसचं सरकार होतं. काँग्रेस
एमआयएम एमआयएम सोबत युती झाली आहे.
जेव्हा आम्हाला कळलं की यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आहे आणि एकनाथ शिंदे आमच्या नजरेतून तुम्ही बघायचं असेल तर गुस्ताखे रसूल ते सिर्फ मौलाना हे नाही आहे, ते ते जे साधू होता ना ते ते महाराज नाही आहे गुस्ताखे रसूल. आमच्या नजरेत एकनाथ शिंदे सुद्धा गुस्ताखे रसूल आहे. म्हणून आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजप नाही, एकनाथ शिंदे नाही.
गेल्या दोन तीन दिवसांपासून अंबरनाथ नगर परिषदेचं राजकारण सातत्यानं चर्चेत आहे. शहकाटशहाचं राजकारण जे तिथं सुरू आहे ते पाहिल्यानंतर अक्षरशः चक्रावून जाल. भाजपनं काँग्रेसचे दहा नगरसेवक फोडत काँग्रेसला धक्का दिला, तर भाजपनं सत्ता स्थापन करण्यासाठी तयारी सुरू करून काही तास उलटत नाही तोच शिंदेच्या शिवसेनेनं अंबरनाथमध्ये भाजपला धक्का दिला. आता शिंदेची शिवसेना आणि पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सत्ता स्थापन करणार असल्याचं समोर आलंय. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये शिवसेनेचे एकूण सत्तावीस नगरसेवक निवडून आले असून त्यांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे चार नगरसेवक पाठिंबा देत आहेत. त्यासोबत एका अपक्ष नगरसेवकानं सुद्धा शिवसेनेला साथ दिली. या पाठिंब्यामुळे बत्तीस नगरसेवकांचं भक्कम गट तयार झाला असून अंबरनाथ नगर परिषदेत शिवसेना राष्ट्रवादी आघाडीची सत्ता स्थापन होणार आहे. तर अंबरनाथ नगर परिषदेमध्ये भाजपला कसा धक्का मिळाला बघा. तिथं शिवसेनेचे सत्तावीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे चार, अपक्ष एक असे बत्तीस जण एकत्र आले. तीसचा तिथं आकडा आहे बहुमताचा आणि तो त्यांनी पार केला. भाजपनं काँग्रेसचे नगरसेवक आपल्या गळाला लावले, सत्ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण धोबी पछाड तिथं त्यांना त्यांच्याच मित्रानं दिला.
दरम्यान शिवसेना आणि अजित पवारांच्या पक्षानं त्यांच्या नगरसेवकांनी अज्ञातस्थळी हलवलंय. एका बसमधून नगरसेवकांना अज्ञातस्थळी घेऊन जाण्यात आलंय. न्यूज एटीन लोकमतकडे या बसमधला सुपर एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ समोर आलाय. तर ठाण्याच्या टेंभी नाका इथं शिवसैनिकांनी लाडू वाटून जल्लोष साजरा केला.
नगराध्यक्ष जरी भाजपाचा झाला असला तरी अंबरनाथकरांनी दहा हजार मतं सर्व नगरसेवकांची गोळाबेरीज केल्यानंतर दहा हजार मतं जास्त शिवसेनेला निश्चितपणे दिलेली आहे आणि त्यामुळेच सर्वात जास्त नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. परंतु पूर्वी बोलल्याप्रमाणे शब्द न पाळण्यामुळे हे सर्व राजकारण घडलेलं आहे आणि सत्य उघडकीस आलेलं आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात काहीसे विस्मृतीत गेलेले शब्द पुन्हा जिवंत होत आहेत. यावेळी त्यांना विरोधकांनी नाही तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी जिवंत केलंय. हे शब्द आहेत पन्नास खोके एकदम ओके. ही घोषणा या निवडणुकीत विरोधकांच्या ऐवजी सत्ताधारी मित्रांबद्दल वापरतायत, त्यामुळे महायुतीत तणाव निर्माण झाला. स्वाभाविकच शिवसेनेचा तिळपापड झाला. आमच्या बंडखोरीमुळे भाजप सत्तेत आली याची आठवण शिंदेच्या शिवसेनेनं करून दिली आहे.
भाजपाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील प्रतीक्षानगरमध्ये घोषणाबाजी करत शिंदेंच्या शिवसेनेला डिवचलं. महापालिका निवडणुकीच्या प्रचारात भाजप कार्यकर्ते आणि शिवसैनिक आमनेसामने आल्यावर ही घोषणाबाजी करण्यात आली. प्रतीक्षानगरमधील भाजपाच्या उमेदवार शिल्पा केळुसकर यांचे पती दत्ता केळुसकर यांनी पन्नास खोके एकदम ओके अशी घोषणाबाजी केली होती.
पन्नास खोक्याऐवजी चुकून आम्ही पन्नास खोके बोललो, आम्हाला अकरा खोके बोलायचं होतं, पण त्या भावनेच्या भरामध्ये आमच्या तोंडातून ते आलं. जी त्यांनी जंगम मालमत्ता स्वतःची त्या ठिकाणी निवडणूक आयोगाजवळ दाखवली आहे, आम्हाला ती दिसली. त्याच्यामध्ये जवळजवळ साधारण त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण मालमत्ता जी दाखवली ती अकरा करोड रुपये साधारण त्या ठिकाणी वर्ग केली अशी आमच्या निदर्शनास येत आहे.
शिल्पा केळुसकर आणि दत्ता केळुसकर यांच्यावरती शिंदेच्या शिवसेनेने एबी फॉर्म चोर अशी टीका केली आहे. त्यामागचं कारण काय आहे ते आता आपण बघूया.
वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर महायुतीत शिंदेंच्या शिवसेनेच्या वाट्याला गेलाय. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेच्या पूजा कांबळे निवडणूक लढवत आहेत. मात्र भाजपाच्या शिल्पा केळुसकर यांनी भाजपाचे एबी फॉर्मची कलर झेरॉक्स प्रत वापरत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांचा अर्ज निवडणूक आयोगाने वैध ठरवल्यामुळे इथे कमळ विरुद्ध धनुष्यबाण असा सामना रंगलाय. याच मुद्द्यावरून शिंदेंच्या शिवसेनेने तोफ डागली आहे.
एबी फॉर्म चोरला कारण अ, तो फॉर्म त्यांनी बिफोर फाय मिनिट्स असताना त्यांनी अ, तो फॉर्म त्यांनी अ, घेत दिला होता तिकडे आणि तो सबमिट केला.
आमचा मित्र पक्ष भाजप हे आमच्या सोबत आहेत.
ओके, म्हणजे तुमचा जो मित्रपक्ष आहे भाजप भाजप तो अजूनही तुमच्यासोबत आहे असं म्हटलं जात आहे.
हो,
आणि मग हे कोण आहेत मग?
याचं तुम्ही शोधून घ्या. तुम्ही आता ऐकतात सगळ्या ठिकाणी, याचं उत्तर तुम्हाला थोड्या वेळाने भेटेल. गल्ली गल्ली में शोर है, एबी फॉर्म चोर है.
महायुतीमध्ये स्फोट घडवून आणणारी आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या जिव्हारी लागणारी पन्नास खोके एकदम ओके या घोषणेचा जन्म कसा झाला ते आता आपण बघूया. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर शिंदे फडणवीस सरकारला विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जावं लागलं होतं. त्यावेळी विधानसभेच्या परिसरात कैलास गोरंट्याल यांनी ही घोषणा पहिल्यांदा दिली होती. गोरंट्याल यांना ही घोषणा शहाजी बापू पाटील यांच्यामुळे सुचलेली होती. गुवाहाटीत शहाजी बापू पाटलांनी कार्यकर्त्यांशी मोबाईलवर बोलताना काय झाडी, काय डोंगार, काय हॉटेल, ओकेमध्ये आहे असा डायलॉग मारलेला होता. त्या डायलॉगमधील ओकेच्या आधी पन्नास खोके लावून गोरंट्याल यांनी ही घोषणा दिली होती. मात्र पन्नास खोक्याच्या घोषणेवर शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी प्रचंड संताप व्यक्त केला.
भाजपचं ते कोण महारथी त्यांचा त्यांचा शोध घ्यावा लागेल. बाबा, असे घोषणा देण्या अगोदर एकदा देवेंद्र फडणवीस साहेबाला विचार, काय परिणाम आम्ही केला आमच्या बंडखोरीनंतर आणि त्याचा परिणाम आज आपण जे सत्तेत आहोत ना त्याचं मूळ कारण ते आहे. म्हणून अशा घोषणा विषणा देण्यापूर्वी एकदा विचार.
पन्नास खोके एकदम ओकेमुळे महायुतीत वाद सुरू झाल्याने ठाकरेंच्या शिवसेनेकडूनही शिंदेंच्या शिवसेनेला कोंडीत पकडणारी प्रतिक्रिया देण्यात आली.
पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा आम्ही देत होतो, आता भारतीय जनता पार्टी देते. मधल्या काळामध्ये आमचे मराठवाड्यातले हिंगोलीच्या आमदारांनी सुद्धा हीच घोषणा शिंदे गटाविषयी दिली होती, पन्नास खोके एकदम ओके. आता सुद्धा खोके शिवाय दुसरं कोणतंच काम चालू नाही.
प्रतीक्षानगरच्या वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर मधील निवडणूक एबी फॉर्ममुळे आधीच चर्चेत आलेली होती. त्यात आता पन्नास खोके एकदम ओके या वादामुळे भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत वाद निर्माण झालाय. त्यामुळे हा वाद ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार वाघधरे यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तो जो एक चालू होतो ना, पन्नास खोके पन्नास खोके पन्नास खोके, मला असं वाटतं लोकांना नीट समजून सांगणं आवश्यक आहे.
हो, पन्नास खोके,
हे पन्नास खोके पन्नास खोके हा विनोदाचा भाग नाही. पन्नास खोके म्हणजे पन्नास कोटी रुपये झाले.
पन्नास कोटी
चाळीस आमदार म्हणजे दोन हजार कोटी रुपये झाले.
कोटी.
हा, म्हणजे चाळीस आमदारांचे दोन हजार कोटी हे कुठून आले, कसे आले,
हो, भ्रष्टाचारातून, घोटाळ्यातून
बरोबर की नाही? म्हणजे बँकेतनं लोन तर थोडं नव्हतं ना घेतलं, त्याच्यामुळे कुठच्या भ्रष्टाचाराबद्दल कोणी काय बोलावं?
नाही.
प्रतीक्षानगरमधील निवडणूक मुंबईत प्रचंड गाजतीये. आता या गाजणाऱ्या निवडणुकीत कोण बाजी मारतं हे सोळा जानेवारीला स्पष्ट होईल. संकेत फरकसह संतोष गोरे, news eighteen Lokmat, Mumbai.
Mumbai महानगरपालिकेच्या प्रचाराला वेग आलेला असताना मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव असल्याचा पुनरुच्चार ठाकरे बंधूंनी केला. त्याचबरोबर राज ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत मुंबई बाहेरच्या राज्यकर्त्यांना मुंबईचे प्रश्न कधी समजू शकणार नाहीत असं ते म्हणाले. यावर मुख्यमंत्र्यांनीही मग आपल्या खास शैलीत त्यांना उत्तर दिले.
जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच आहे.
त्यांनी चंद्रसूर्याचे किती दाखले जरी दिले तरी वरती जे बसलेले जे दोघे जण आहेत त्यांच्या मनात काय आहे हे पहिल्यांदा आपल्याला कळणं गरजेचं आहे आणि ते कळतंय. देवेंद्र फडणवीस नागपूरचे, अजून बाकीचे सगळे बाहेरचे.
मुंबईला जन्माला येऊन आता म्हातारे व्हायला लागले तरी विकास करू शकले नाही, ते काय विकास करणार आहेत?
ही मुंबई लढून मिळवली आणि जेव्हा आम्ही लढत नव्हतो, लढत होतो तेव्हा फडणवीस यांचा जन्म झालेला नव्हता.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंची सामनानं मुलाखत घेतली. यावेळी त्यांनी मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव असल्याचा पुनरुच्चार केला. केंद्रातील तसंच राज्यातील सरकारची तशी इच्छा असल्याचं राज ठाकरेंनी सांगितलंय.
जी जुनी जखम जी आहे ना, जुन्या ज्या गोष्टी आहेत ना, की मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करणं, वेगळी करणं, हे जे जुनं स्वप्न आहे ते कसं पूर्ण करता येईल याच्यासाठीची ही सगळी खटाटोप या लोकांचा चालू आहे. आणि मला असं वाटतं ते वातावरण जे संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला होतं की जी मुंबई वेगळी करणं किंवा स्वतंत्र करणं किंवा गुजरातने मागणं, तेच वातावरण मला असं वाटतं आज आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे, केंद्रात ते आहेत ज्यांची इच्छा आहे, राज्यात ते आहेत आणि महानगरपालिकांमध्ये पण जर उद्या ते आले तर मला असं वाटतं आपण त्याच्यानंतर मराठी माणूस काहीच करू शकणार नाही.
राज ठाकरेंच्या या दाव्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चांगलाच पलटवार केला. चंद्र सूर्य तारे असेपर्यंत मुंबईला महाराष्ट्रापासून कोणीही तोडू शकत नाही अशी गर्जना मुख्यमंत्री फडणवीसांनी केली होती.
सुद्धा म्हणजे माझा सल्ला ते ऐकतील असं नाही, फुकटचे सल्लेही देऊ नये तरी सल्ला देतो, आपला स्क्रिप्ट रायटर बदला. ही स्क्रिप्ट किती वर्ष तुम्ही चालवणार आहे? आता कोणी ती स्क्रिप्ट बाय करणारा राहिलं नाही. आता महाराष्ट्रातल्या ना मुंबईच्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच आहे.
फडणवीसांच्या या दाव्याचा राज ठाकरेंनी स्वतःच्या शैलीत खरपूस समाचार घेतलाय.
त्यांच्या मुळात हातातच काही नाहीये. इच्छा चांगली आहे, पण जे वरतून सांगितलं जाणार तेच त्यांना ऐकावं लागणार. वरतून सांगितलं की ही जमीन अदानीला द्यायची म्हटल्यानंतर त्यांच्यासमोर पर्यायच नसतो सही करण्यापलीकडे. सो वरच्यांच्या मनात काय आहे हे जास्ती महत्त्वाचं आहे, इकडच्या लोकांच्या मनात काय आहे हा विषयच येत नाही ना. त्याच्यामुळे त्यांनी चंद्रसूर्याचे कितीही दाखले जरी दिले तरी वरती जे बसलेले जे दोघे जण आहेत त्यांच्या मनात काय आहे हे पहिल्यांदा आपल्याला कळणं गरजेचं आहे आणि ते कळतंय.
याच मुलाखतीत ठाकरे बंधूंनी बाहेरून आलेल्यांना मुंबईच्या समस्या काय कळणार अशी टीका केली होती. राज्यकर्त्यांना बाहेरचं ठरवल्यानं वादाला तोंड फुटलं आणि वार पलटवार रंगलं.
देवेंद्र फडणवीस नागपूरचे, अजून बाकीचे सगळे बाहेरचे. आता उदाहरणार्थ समजा तुमचा कुठचा काय गृहनिर्माण मंत्री किंवा अजून कुठचा पी डब्ल्यू डी मिनिस्टर किंवा अजून कुठेतरी हे बाहेरचे ज्यावेळेला येतात, ते ज्यावेळेला मुंबईत येतात त्यावेळेला त्यांना प्रश्न पडतो, सर प्रॉब्लेम काय शहराचा? रस्ते आहेत, हॉस्पिटल आहेत, दिवे आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, पाणी आहे चोवीस तास, इथले प्रॉब्लेम काय आहेत? कारण तो कंपॅरिझन करतोय त्याचे त्याच्या रस्त्यांशी, त्याच्याकडच्या लोडशेडिंगशी.
आता जे मुंबईला जन्माला येऊन आता म्हातारे व्हायला लागले तरी विकास करू शकले नाही, ते काय विकास करणार आहेत? जो काही विकास बघा, एक गोष्ट तर मान्य करावी लागेल, मुंबईच्या विकासामध्ये पहिलं नाव कोणाचं घेतलं जात असेल तर ते नितीन गडकरींचं घेतलं जातं, ज्यांनी पंचावन्न उड्डाणपूल तयार केले, वरळी बांद्रा सी लिंक तयार केली आणि त्यानंतर मुंबईचा थ्री सिक्स्टी डिग्री विकास हा मोदीजींच्या नेतृत्वाखाली मी आणि एकनाथ शिंदेंनी केला.
पण आम्ही मुंबईत जन्माला येऊन म्हातारे झालो म्हणून मुंबई महाराष्ट्रात टिकली आणि तुम्ही मुंबईत राहताय त्यांना विचारा का राहताय? आम्ही मुंबईत संघर्ष करून म्हातारे झालो बरं का. आमची एक आधीची पिढी स्वर्गवासी झाली, शहीद झाली, म्हणून तुम्हाला या मुंबईमध्ये बसून महाराष्ट्रावर राज्य करता येते मिस्टर फडणवीस. आता तुम्ही तरुण आहात अजून, नागपूरचा काय विकास केला? लोक तुम्हाला दारातून हाकलून देतात, मी बघितलं काय?
बाकी नागपूरचा विकास आम्ही बघितलेलाच आहे ना. नागपूर आता सगळ्या नागपूरमध्ये सगळ्या सुखसोयी आहे. नागपूर सर्व प्रकारे उत्तम आहे. नागपूरमध्ये माणसांचे लोंढे येत आहे. नागपूरमध्ये सगळी इंडस्ट्री आलेली आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. नागपूरची मेट्रो प्रॉफिट्समध्ये आहे.
ह्याची उत्तरं द्यावीत त्यांनी. टीका करणं सोपं असतं, हा विषय टीका करण्याचा नाही आहे. हा विषय दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे जी मळमळ आहे, जो त्रास आहे, तो अनेक नेते व्यक्त करतात.
ठाकरेंनी सरकारवर टीका केली आणि एकनाथ शिंदेंनी उत्तर दिलं नाही असं कसं होईल?
काही लोक म्हणतात की बाहेरून आलेल्या नेत्यांना मुंबई कळत नाही असं म्हणतात. मी आपल्याला सांगतो, मग घरात बसून राहणाऱ्यांना मुंबई कळते का? फेसबुक लाईव्ह वरून मुंबई कळते का? अरे हा एकनाथ शिंदे डीप क्लीन ड्राईव्हला रस्त्यावर उतरला, कधी पाहिलं होतं रस्ते मग पाण्याने धुताना? या मुंबईमध्ये ते पण मुख्यमंत्री असताना केलं. नाले सफाई करताना मी स्वतः नाल्यात नाल्याजवळ गेलो. का जायचं नाही? म्हणाले हे काय मुख्यमंत्र्याचं काम असतं का? मग काय मुख्यमंत्र्याचं काम घरी बसायचं असतं का?
एकूणच निवडणुकीच्या तोंडावर रंगलेला मुंबईकर विरुद्ध इतर हा वाद मतदारांना कोणाच्या बाजूने खेचतो हे निकालाच्या दिवशी कळणारच आहे. Bureau report, news eighteen, Lokmat.
तर या होत्या आज दिवसभरातल्या सगळ्या राजकीय घडामोडी. या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण बातम्यांचा हा सिलसिला असा सुरू राहणार आहे.